भरू शकत नाही आहे, अशा शेतकऱ्याला कर्जमाफी देण्याच्या संदर्भात मागणी होत होती. सभागृहामध्ये देखील शासनाच्या वतीनं आम्ही हे आश्वासन दिलं होतं की जे अडचणीतले शेतकरी आहेत त्यांना आम्ही मदत करू, त्यांची कर्जमाफी करू. त्यानुसार विविध घटकांशी चर्चा देखील आमची सुरू होती. मध्यंतरीच्या काळामध्ये काही आंदोलनं देखील झाली. त्या आंदोलकांना देखील आम्ही अतिशय स्पष्टपणे सांगितलं की राज्य सरकार सकारात्मक आहे आणि चर्चेला तयार आहे. एक मंत्री गटाची उच्चाधिकार समिती देखील आम्ही तयार केली होती, ज्यांनी शेतकऱ्यांची जी काही सुकाणू समिती होती त्या समितीशी देखील विविध चर्चा केल्या. मग राजू शेट्टी असतील, भाई जयंत पाटील असतील, रघुनाथ दादा असतील, बच्चू कडू असतील, धनंजय जाधव असतील, दुर्डे असतील, जे जे काही सुकाणू समितीचे सगळ्यांची नावं मी घेत नाही, पण त्या सगळ्या लोकांशी विविध चर्चा या ठिकाणी झाल्या. काही मुद्द्यांवर एकमत झालं, काही मुद्द्यांवर होऊ शकलं नाही. आणि त्यानंतर मी स्वतः देखील गेल्या दोन तीन दिवसामध्ये विविध लोकांशी चर्चा केल्या, चंद्रकांत दादांनी आणि समितीने चर्चा केल्या, विविध राजकीय पक्षांची चर्चा केली. मग काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, या सगळ्या पक्षांशी आम्ही चर्चा केली. मी स्वतः श्री राजू शेट्टी यांच्याशी चर्चा केली, यांच्याशी चर्चा केली आणि आम्ही त्यानंतर सन्माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेजी यांच्याशी देखील अतिशय सविस्तर चर्चा केली. आणि या चर्चेच्या अंती राज्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याच्या संदर्भातला निर्णय आम्ही घेतला. हा जो निर्णय घेतलेला आहे, मी यापूर्वी देखील सांगितलं होतं की राज्य सरकार एक ऐतिहासिक निर्णय घेत आहे आणि माझा दावा आहे की राज्याच्या देशाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आज घेतला जातो आहे. काही पार्श्वभूमी आपल्यासमोर मला ठेवण्याची इच्छा आहे की आपण ॲग्रिकल्चर हाऊसहोल्ड पर कॅपिटा कर्ज किती आहे हे जर देशामध्ये बघितलं, म्हणजे घरटी कर्ज किती कृषीचं, कृषी विभागामध्ये, तर ते केरळमध्ये दोन लाख तेरा हजार रुपये आहे, आंध्र प्रदेशात एक लाख तेवीस हजार रुपये, पंजाबमध्ये एक लाख एकोणीस हजार रुपये, तमिळनाडूत एक लाख पंधरा हजार पाचशे नऊशे रुपये आहे, कर्नाटकात सत्त्याण्णव हजार दोनशे रुपये आहे, तेलंगणात त्र्याण्णव हजार पाचशे रुपये आहे, हरियाणामध्ये एकोणऐंशी हजार रुपये आहे, राजस्थानमध्ये सत्तर हजार रुपये आहे, महाराष्ट्रात ते चौपन्न हजार रुपये आहे, चौपन्न हजार सातशे रुपये. म्हणजे हे मी याकरता सांगतोय की जर आपण एकूण कर्जमाफीचा क्वांटम बघितला तर त्यातनं आपल्या लक्षात येईल
ये सब जो मैं करवा रहा हूं उसका एक ही मकसद है कि।
तुलनेत घरटी कर्ज हे महाराष्ट्रामध्ये कमी आहे. या सगळ्या राज्यांमध्ये महाराष्ट्राच्या दुप्पट जवळपास घरटी कर्ज हे त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या डोक्यावर आहे. आणि आत्तापर्यंत ज्या काही कर्जमाफी झाल्या त्या कर्जमाफीच्या संदर्भातला देखील आढावा आम्ही घेतला तर आपण बघितलं तर केंद्र सरकारनं जी संपूर्ण देशाकरता कर्जमाफी केली होती ती बहात्तर हजार कोटीची होती, पण नंतर ती कमी झाली आणि बावन्न हजार कोटीची झाली. महाराष्ट्रामध्ये यापूर्वीची जी कर्जमाफी झाली होती ती सात हजार कोटी रुपयाची कर्जमाफी झाली होती. तेलंगणाने पंधरा हजार कोटीची कर्जमाफी केली आहे, आंध्रनी जवळपास वीस हजार कोटीची केली आहे, पंजाबनी दहा हजार कोटी रुपयाची केली आहे, कर्नाटकनी आठ हजार कोटी रुपयाची केलेली आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने घेतलेला निर्णय हा अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय आहे. जवळजवळ चौतीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी राज्य सरकारच्या वतीनं आज कॅबिनेटने त्याला मान्यता दिली आहे. याच्यामध्ये दीड लाखापर्यंतचं कर्ज सरसकट आम्ही माफ करतो आहोत आणि दीड लाखापर्यंतचं कर्ज सरसकट माफ केल्यामुळे जे थकीत शेतकरी आहेत त्यातले नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे, नव्वद टक्के.
उरलेले जे सहा लाख शेतकरी आहेत त्यांच्याकरता आम्ही ओ टी एसची योजना आणतो आहोत, ज्याच्यामध्ये दीड लाखाचं कॉन्ट्रीब्युशन राज्य सरकार देईल आणि त्यांना ओ टी एस करून घेता येईल. त्यामुळे हे सगळे शेतकरी याच्यामध्ये आम्ही कव्हर केलेले आहेत. यासोबत ज्या शेतकऱ्यांचं कर्जाचं पुनर्गठन झालं ते एकतर थकीत झाले असतील तर पीक कर्जाच्या सवलतीत जातील, मध्यम मुदतीच्या कर्जामध्ये जे गेले आहेत ते त्याच्यामध्ये जातील, कारण हे कर्ज माफ करत असताना पीक कर्जासोबत टर्म लोन ज्याला आपण म्हणतो, मध्यम मुदतीचं कर्ज, हे देखील आम्ही या ठिकाणी रद्द करतो आहोत, माफ करतो आहोत. त्याच्यामुळे पुनर्गठित थकीत जे आहेत किंवा मध्यम मुदतीत गेलेले आहेत त्यांना देखील या ठिकाणी या कर्जमाफीचा उपयोग होणार आहे. हा जर आपण हिशोब लावला तर एकूण चाळीस लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे. आणि त्याचसोबत जे शेतकरी नियमित कर्ज भरतायत त्या शेतकऱ्यांचा देखील हा सवाल असणार आहे की आम्ही नियमित कर्ज भरलं, हे आमचं चुकलं का, आम्हाला प्रोत्साहन काही मिळणार आहे की नाही, आणि म्हणून तोही निर्णय आम्ही घेतला आहे. आणि नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पण पंचवीस हजार कमाल मर्यादा इतकं आम्ही प्रोत्साहनपर अनुदान हे जमा करणार आहोत. आणि आता जे शेतकरी तीस जूनपर्यंत कर्ज भरतील त्यांनी तर ते तेवढं कर्ज कमी भरलं तरी देखील त्यांना ते अनुदान थेट त्यांच्या खात्यामध्ये तात्काळ हे आम्ही देण्याची व्यवस्था करू किंवा बँकांशी आम्ही त्या संदर्भात टायअप करून तेवढे पैशाची हमी राज्य सरकार घेईल. त्यामुळे आपण जर विचार केला तर एकूण राज्यातल्या एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना चौतीस हजार कोटी रुपयाची मदत या माध्यमातून होते. अतिशय अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय आहे. मला याची कल्पना आहे की या निर्णयाचा मोठा बोजा हा राज्य सरकारवर पडणार आहे. प्रसंगी आम्हाला काही कामं कमी करावी लागतील, पण अडचणीतल्या शेतकऱ्याला मदत करायचा निर्णय घेतल्यामुळे त्या निर्णयाच्या पाठीशी मंत्रिमंडळ अतिशय ठामपणे उभं आहे.
हे करत असताना साहजिकच हा पैसा कुठनं उभा राहील असाही प्रश्न आपल्या माध्यमातून येणार आहे. ज्या प्रकारे आंध्रनी किंवा तेलंगणाने बँकांशी टायअप करून सरकारने त्याचे हप्ते पाडून घेतले, तशाच प्रकारे आम्ही देखील बँकांशी टायअप करून त्याचे हप्ते पाडून घेणार आहोत. थोडं इंटरेस्ट बर्डन येईल, पण राज्याची एकूण आर्थिक क्षमता बघता एवढे पैसे एका वर्षात राज्य काही भरू शकत नाही. त्यामुळे शेतकऱ्याला जरी आम्ही मोकळं करत असलो तरी राज्य त्या संदर्भात बँकांशी चर्चा करून त्याचे योग्य हप्ते पाडून आणि त्या माध्यमातून हे पैसे परत करण्याचं काम करेल. मला असं वाटतं की एक चांगला निर्णय या ठिकाणी झालेला आहे. मी सर्व पक्षाच्या नेत्यांचे मनपूर्वक आभार मानतो. विशेषत्वाने भारतीय जनता पक्षाचे नेते असतील, शिवसेनेचे माननीय उद्धवजी ठाकरे असतील, यांचे विशेषत्वाने मी आभार मानतो. भारतीय किसान संघ यांनी देखील अतिशय मोलाची मदत याच्यामध्ये आम्हाला केली, त्यांचे मी आभार मानतो. आणि ते मानत असताना निश्चितच मी हा विश्वास व्यक्त करतो की ज्या प्रकारची चर्चा आमची विविध पक्षांची झाली आहे किंवा काल ज्या प्रकारे शरद पवार साहेबांची चर्चा झाली आहे, सर्व पक्ष याचं स्वागत करतील. काल अशोक चव्हाणांची देखील चर्चा चंद्रकांत दादांनी केलेली आहे, त्यामुळे सर्व पक्ष याचं स्वागत करतील. आणि काही बाबी यातल्या एखाद वेळेस जर राहून गेल्या तर त्याचा भविष्यातही विचार करता येईल, पण आता याच्यापेक्षा मोठा बोजा हा राज्य सरकार उचलू शकण्याच्या क्षमतेत नाही. हाही खूप मोठा बोजा आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो की देशाच्या इतिहासातील सर्वात मोठी कर्जमाफी ही आज महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी केली आहे.
याचं नाव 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 छत्रपती शिवाजी.
या योजनेचं.